चिमूर तालुक्यातील शंकरपूर लगत आठ किलोमीटर अंतरावरील कानपा येथे घराजवळील खाली प्लॉटवर गांजाची लागवड केल्याची गोपनीय माहिती नागभीड पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकली असता खाली जागेत पंधरा ते वीस गांजाची झाडे आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली. रशद आत्राम असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहे. आरोपी रशद आत्राम हा कानपा येथील बेघर वस्तीत वास्तव्याला आहे. बेघर वस्तीतील शासकीय जागेवर अतिक्रमण करून शंभर करंबे ठिकाणी घरे बांधून राहत आहेत. रशद आत्राम यांच्या घराला लागून खाली जागा असल्याने ती नेहमीच भाजीपाला लागवड करीत होता. परंतु पैशाच्या लोभामुळे त्याने यावर्षी गांजाच्या पंधरा ते वीस झाडांची लागवड केली. ही झाडे अंदाजे तीन ते चार फुटांपर्यंत वाढली आहे. झाडे परिपक्व होत असतानाच या झाडाचा सुगंध दरवळू लागला. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीने राज्य उत्पादन शुल्क विभागाला माहिती दिली. दरम्यान पोलिसांनी धाड टाकताच रशद आत्राम हा झाडे तोडत असताना आढळून आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागभीड पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपीला अटक केली. पुढील तपास नागभीड पोलीस करीत आहे.